व्यवसायच असतो त्याच्यावर त्यांनी PhD केलेली असते. <laughs> म्हणजे एकदम अभ्यास केलेला असतो. कुठल्याही क्षेत्रात तुम्ही जर का अभ्यास जर भरपूर केला तर. आमच्या जवळच्या गावामध्ये ना चोरी झाली, जवळजवळ किती का 7-8 तोळ सोनं आणि
10 तोळ सोन्याने 2,10,000 असं काहीतरी रक्कम नेली असं म्हणते ती.
हां. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप बघा स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आजचं वातावरण असं झालं आहे ना, ढगाळ एवढं. त्या कोक्याने एक लय ताप दिलाय बघा मला. तिथनं उठते त्या झाडावर बसते, त्या झाडावरनं उठते त्या परत पिकावर बसते त्या, त्यांना हाणावं लागतंय सारखं. वातावरण बघा की आजचं ढगाळ गार वारं सुटलंय नुसतं, बाहेर सुद्धा येऊ वाटा नाही, बाहेरच येऊ वाटा नाही. गेल्या पळून. चला तुरी कापायच्या ते आपल्याला. सकाळ सकाळ थोडीशी माझी कामं होती वैयक्तिक, ती कामं उरकली आणि म्हणलं आता जावं तुरी कापायला. तेवढ्यात कोक्या दिसल्या, कोक्यांना हाणलं. बदमाशा गाराटल्या ते आज बाहेरच येईना, ते गारटाला आहे ना. बरं मी जाऊ का पुढं ग? तर दोन वळी लावल्या आपण, आता सुट्टी करावी म्हणलं. गायींना बी जरा वैरण पाणी करावं लागणार आहे. बाटली कुठे ठेवली का?
मागच आहे आणखी ती.
आणि पाणी पिणी पिऊ. पाणी पिलोच नाही मी, जसं कामाला लागलो तसं पाणीच पिलो नाही. तिनं पाणी आणलं होतं पण पाणी होतं गार, म्हणलं ठेव म्हणलं बाटली जरा उन्हाला, म्हणजे जरा गरम पाणी होईल. गार पाणी पिऊ वाटाना हो, आधीच असली दुखणी लागली ती, गार पाणी आहे नुसतं. बरं येऊ काय तिकडंच मग, जायचं मधनं? हां बरं या या, तिला मधनं जाऊ वाटत नाही, लांडगं चिटकते ते सगळं. गायींना मुरगाच ठेवू आता, टाईम झाला त्यांना मुरगा. होय वाट बघते ती सगळी. दोन्ही तिन्ही कॅरेटमध्ये काढू. सोम्या थांब जरा. ते जाईल आपल्याला 2-3 महिने का ग?
जाईल की.
3 महिने गेलं तरी भरपूर झालं, बरीच मात सांभाळली. बुसकाट आहे अजून, पावसाळ्यापतूर गेलं की मग काय परत चराय होते.
लय टाच टाच नका करू.
का खाते ती का सगळी?
बर.
दिवसात एक एक कॅरेट काय लिहाय का ह्यांना?
नाही पण सांडते ती ना मग.
नाही सांग, खाते दे.
हो का?
ह्यात थोडं घेतो सोम्याला.
हां.
पाणी चालू केलंय गव्हावर, पण कसं चालू केलंय, डायरेक्ट सोडून दिलंय पाणी. हळूहळू हळूहळू भिजला ते.
शांत. असं पाणी दिलं तर चांगलं पाणी पडतं, गार बी होतं. क्षितिजला कुरोडीला नेऊन आणलं, तिची अपॉइंटमेंट होती दाताची. आता आपण जाऊ परत आता तुरी कापायला. बऱ्यापैकी वळकडला आली, ताण लागली, म्हणलं पाणी प्यावं, पण बाटली तिकडच्या बाजूला ठेवलेली, बाटली घेऊन येऊ, पाणी पिऊ आणि परत कामाला लागू. तसं वातावरण आजचं दिवसभर थंड आहे आणि थंड वातावरण असल्यामुळं पाणी तहानच लागत नाही. पण पाणी हे सारखं सारखं पिलं पाहिजे, नाहीतर मग डिहायड्रेट होईल, मग लय अवघड होतं आहे.
तुरी काढायला चालू केलंच आहे. इथं काय दिसेना ते बाबा. इथं आहे ते इकडं. लय वारं सुटलंय आणि कानाला टोपी घेऊन आली मी ह्यांच्या. लांब गेली की वळ इकडून अशी थोडं कमी निम्यात गेली वळ. टोपी आणली बघा तुम्हाला.
बरं केलं, गार वार लागायला लागलं लय.
हम्म. हो का?
थांब जरा, एवढं कापू दे.
आज काप वाटते का?
कापू वाटतंय ते. आज बरं आहे.
हो का? लयच गार वारं सुटलं व.
लय बघा, हा वातावरण असं बदलतंय म्हणजे लोक आजारी पडते ते असले ना.
हम्म.
नीट आज अचानकच ऊन पडतंय, कधी कधी गारठा सुटतोय, कधी थंड सुटते या, वारं सुटलंय कधी, असं होतंय.
कधी भराभरा वारं सुटतंय.
तात्या आला का नाही का?
नाही अजून.
गावात थांबला काय की आज गावात लेकरांचा बाजार आहे, शाळेतल्या पोरांचा.
आनंदी बाजार.
आनंद बाजार.
आनंदी बाजार म्हणायचं त्याला.
होय.
लहान मुलांचा आनंद असतो ना त्यात.
थांबला काय किती?
बघत थांबला असेल. काय झालं?
लागला.
सावकाश हो. लय लागला?
नाही नाही, टोचला.
टोचला काय की?
तरी कसं काय नीट झालं नाही का अजून?
थोडासा खोकला पण येतोय अजून.
आज काय होईल ते होईल. थोडं कागदाच्या गाड्या बी घालायच्या ते का?
नाही, मी सरळ आपलं मागचं थोडं थोडं आणून टाकते त्याच्यावर.
काय?
मग ही तुरीचं घ्यायचं लवकर उरकून. 15-20 दिवस गेला आपल्या ह्या दुखण्यातच.
उन्हाळ्यात असं जरा ढगाळ वातावरण आलं की बरं वाटतं. थंडीच्या दिवसात असलं आलं का नाही काय खरं नाही.
नको नको वाटतं.
उन्हाळ्यात कसं जरा शिरवाळ पडतं, थंडावा वाटतो.
उन्हाळ्यात असं वारं असतं का? उन्हाळ्यात असं वारं असल्यावर किती गार वाटतं.
उन्हाळ्यात वारं सुटलं की झळ्या लागते त्या मरणाच्या.
पण वाटतं का नाही उन्हा वारं थोडं तरी सुटावं?
वाटतं की. चिंगी पुसकाट ठेवलं की तुझ्या पुढं कॅरेट इथं ठेवलंय. इकडं तिकडं दुसऱ्याचं त्यांना गोड वाटतं. गेली तिकडं आता बघायला. अगं इकडं हाय तुला, इथं ठेवलंय. हा इकडं हाय की अलीकडं तुला
खायचंच नाही सर तिला.
खायचं नाही का? दुसऱ्याचं बघायचं काय तिला? बर
दुसऱ्याचं बघायचं.
<laughs> ये ये चिंगे ये, चल इकडं. तिला दिसत कसं नाही? दिसतंय की. ही का आहे का इथं? हा का आहे ती? हां
ऐकल्याने बघा कशी करते.
थंडीची लाट येते का काय? फिरत न फिरून कोण असतं?
आबाळ आज वातावरण दिवसभर ढगाळच आहे.
थंड कमी राहते का काय मग आज?
झाकाळलेलं आहे.
डॉननी येरवाळी जागा पकडली. डॉन, हे डॉन, डॉननी म्हणले येरवाळी जागा पकडली.
ती रोजच पकडते की आता आठवडा झाला. हा, हे बघा इकडे इकडे इकडे.
गट्टू आला, गट्टू आला.
ती म्हणते गट्ट्याला तू इकडे यायचं नाही माझ्या जागेवर.
हां, त्याला गट्टू इकडं आल्याला आवडत नाही.
घराच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही असं तुझं म्हणणं आहे.
बघा मज्जा गट्टू.
गट्टू ये इकडं. चल, ये. ये इथं बस, ये इथं बस, इथं
नाही त्याला कळतं मग मालकाने बोलवलंय म्हणल्यावर नाही करत तसं काय.
ये इथं बस, इथं बस, इथं बस.
डॉनचं मला लय हसू येतं पण.
<laughs>
गट्टू बस बाबा बस. गट्टू शान आहे. तर मंडळी भाकरी आपल्या चालू आहे त्या. भाकरी तयार बी झाली त्या. भाजी आज केली लय चमचमीत दिसते हो भाजी.
डाळीची भाजी.
बारीक गॅसवर शिजवते, त्यामुळे तरी चांगली आली.
हम्म, हम्म, हम्म. चला, भूक लागली आणि तुम्हाला सांगतो, आमच्या भागात चोरट्याचा लय सुळसुळाट सुटलाय. तर आमच्या जवळच्या गावामध्ये ना चोरी झाली, जवळजवळ किती का 7-8 तोळ सोनं आणि
10 तोळ सोन्याने 2,10,000 काहीतरी रक्कम नेली असं म्हणते ती.
हां, तर त्याच्यामुळं तर असं आम्ही तर सावधच असतो मित्रांनो. कसं आहे आता हे चोऱ्या माऱ्या तर काय ज्याचं ज्याचं सगळेजण पोटासाठीच करते ते. चोरी चोर परंपरा ही पहिल्यापासून चालत आलेली आहे. म्हणजे चोऱ्या होणं ही काय आजचं नाही, ही पहिल्यापासून आहे. त्याच्यामध्ये चोर आपल्या बुद्धीचा वापर करतो आणि चोरी करतो. तर अशीच एका चोराची तुम्हाला गोष्ट सांगतो, जी आमच्या आजोबांनी आम्हाला सांगितली. पहिली माणसं प्रवास करायची. प्रवास करताना मग ते थोडंफार पैसे काय असेल ती एक गटूड बांधणार ते, आणि ती गटूड घेऊनच ती माणसं पुढं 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 पुढच्या गावाला जाणार. प्रवासात सगळं लक्ष जी पिशवी असेल जवळची किंवा ती गटुडं असेल, असं जुन्या माणसांचं. पहिले एवढं पिशव्या पिशव्या काय नसायच्या, अशी गटुडी बांधायची, मग त्याच्यात ती सगळं ठेवणार. मग मग ती पिशवी समजा काही असू द्या, ती रात्रीच्याला झोपताना उशाला उशाला जरी ठेवली तरी त्याला असं धरून पकडूनच झोपायची माणसं, म्हणजे एवढी सावध झोपायची माणसं. मग आमच्या आजोबांनी सांगितलं की असंच पहिल्या चोरांची कथा. मग चोरी कशी करायची, मग एवढं गटुडं ही पॅक असं धरलं त्याने आणि ती माणूस झोपी गेला, सावध झोपला एकदम. म्हणजे त्याची गटुडं उशाला घेतलं होतं त्याने, काय त्याला असं धरला, ती उशाला ठेवला, जरा जरी हालचाल झाली की ती पटकन डोळं उघडायचा. मग चोरटी आली, दोघं तिघं जण असते ती. मग आता जी चोरटी असते ती ती एकतर दोन चार पद्धतीनं चोऱ्या करते ती. गपचूप जर चोरी करायची असली तर ती गपचूप करते ती, आणि एखाद्याला दमदाटी करून हाणामारी करून जरी करायचं असलं तरी करते ती. पण शक्यतो चोराचं असं म्हणणं असतं की गपचूप पटकन उचलायचं आणि पळून जायचं. बर, आली दोघं चौघं जण चोर आले. मग त्यातल्या एक चोर काय करतो, पायथ्यापाशी जातो, एक चोर असं उशापाशी थांबतो, आणि एक थोडासा बाजूला इकडं तिकडं कोण आहे का, कोण येतंय का ह्याच्यावर असतो. बाकी सगळी मंडळी झोपलेली असते ती. ह्यांना चोरी इतक्या फास्ट करायची असते की कुणाला कळायच्या आधी तर त्यांना लंपास व्हायचं असतं. आणि तिथं बरीच माणसं बी असते ती ना अशी झोपलेली आता समजा आजूबाजूला.
आजूबाजूला.
आता सगळीजणच प्रवास करायला लागले ते म्हणल्यावर मग ते तिघजण एकदम सावधगिरीनं. मग त्यातला एक जी चोर असतो का ती काय करतो, पायथ्यापाशी जातो आणि पायथ्यापाशी गेल्यानंतर पायापाशी उभा राहतो, आणि दुसरा जे असतो ते उशापाशी थांबतो.
त्यांनी धरून झोपलेला असतो ती, त्यांना माहीत असतं जरा जरी त्याला धक्का लागला तरी ती उठणार आणि ठोठो बोंबलणार, मग बाकीची मंडळी जागी होणार, आपला बेत फसणार, कदाचित आपण ह्याच्यात पकडले जाणार, मार खाणार. मग चोरट्याने सगळं नियोजन बंदोबस्त आधीच केलेलं असतं. मग त्यातला जी पायथ्याकडं पायापाशी ती काय करतो, हां सॉरी,
चुरटी चुरटी. <laughs>
चोर जी चोर पायापाशी असतो ती काय करतो, कचकन त्याचा अंगठा चावतो जोरात, असं तोंडात धरून कचकन चावतो. मग विचार करा तुम्ही, अंगठा पायाचा अंगठा जर का जोरात चावला त्याचा मेंदू काय म्हणल, पटकन ती उठल, जी हाय सोडून देईल, पटकन उठल आणि पायाला काय चावलंय आधी ती बघल. मग ती तशाच वेगाने, आणि मग त्याचं ठरलेलंच असतं जोरात कडाक्याने चावायचं आणि पटकन उठून पळायचं. मग ती चावला की ही तटकन उठतून पायाच्या अंगठाला धरतो, काय झाले काय झाले, त्याला कळतं कोणतरी पळून चाललंय. आणि उशाचं जी गटुडं होतं ती पटकन ती उठला उठला म्हणून तर उशाचं गटुडं उचललं आणि सनाट सगळीजण. मग ती जोरात आरडतो ना चावलंय म्हणून, बाकीच्या हे काय चावलं, काय झालं काय झालं पायाला. मग ती सगळीजण त्याला काय झालं बघण्यात दंग होसतोर तर ती चोर चोरी करून फरार. <laughs> तर अजून एक अशीच घटना सांगतो, माझ्या मित्राच्या बाबतीतलीच आहे. माझा मित्र असाच बँकेत जातो, बँकेत जाऊन पैसे काढतो, पैसे त्याच्या पिशवीत ठेवतो. पिशवी असते आपली एक छोटीशी बॅग असते बघा, एक हातात धरायची, त्या बॅगमध्ये ठेवतो. मग बँकेतनं बाहेर येताना चोर बरोबर हेरतात की ह्यांनी पैसे काढलेले आहेत आणि हे बाहेर आलेला आहे. तर मग काय होतं की त्या बँकेच्या जवळ एक गटार असते आणि तो जाताना त्यातला एक चोर काय करतो, त्या प्रत्येकाची कामं ही तर ठरलेली असते, ते लक्षात राहू द्या. ती एक जण येतं त्या गटारीतलं घाण पाणी असं कशाने तर उचलतं आणि त्याच्या अंगावर टाकतं.
दगड दगड मारता का नाही?
नाही नाही नाही, डायरेक्ट अंगावरच पाणी टाकतं, अंगावर पाणी टाकतं, त्याचं सगळं शर्ट ही भरतो. मग आता त्याची मानसिकता काय, ह्याला काय येड असेल, कोणीतरी केलं असेल, म्हणून ती पाण्याच्या शोधात हळूहळू हळूहळू रेल्वे स्टेशनवर जातो, कुरवाडीच्या रेल्वे स्टेशनवर जातो. आणि रेल्वे स्टेशनवर गेल्यावर तिथं जी पाण्याची सोय केलेली असते बघा, पहिली नळ अशी उंचावर असते ती, अजूनसुद्धा असते ते अशी, आणि त्याला एका हाताने त्याला असं वर उचलायचं आणि एका हाताने पाणी येतं. मग ती जातो बरोबर, तिथं गेल्यानंतर आता काय करतो, त्याला ते धुवायचं असतं सगळं पाय. मग ती दोन्ही हातात त्याचं गुंतणार आहे, एक हात नळाला लावावा लागणार आहे आणि एक हाताने पाणी घेऊन त्याचं शर्ट धुवावं लागणार आहे. म्हणून ती काय करतो, ती पिशवी घेतो आणि दोन पायाच्या दोन गुडघ्याच्या मध्ये असं खाली दाबून ठेवतो. म्हणजे नाही का आपण असं दोन गुडघ्याच्या मध्ये ती पिशवी ठेवतो आणि दाबतो आणि दोन्ही हाताने ती धुवायला चालू करतो. पटकन एक जण येतं, ती पिशवी असं वडतं, फरार. त्याला पळता पण येत नसतं. त्यांनी जेवढी रक्कम काढलेली असते तेवढी रक्कम सगळी ती चोर फरार करते. ती म्हणजे चोर एवढी हुशार असते ती, कारण की त्यांचा ते व्यवसायच असतो, त्याच्यावर त्यांनी PhD केलेली असते. <laughs> म्हणजे एकदम अभ्यास केलेला असतो. कुठल्याही क्षेत्रात तुम्ही जर का अभ्यास जर भरपूर केला तर तुम्हाला यश येणार म्हणजे येणारच. ते चोर मानसिकता पण ओळखतात माणसांची आणि ह्याच्यात बरेच पुढे गेलेले आहे. ते काय काय सायबर क्राईम, सायबर गुन्हे पण घडलेले आहेत. तर सांगायचा उद्देश असा की आता आता आपण जेवण.
नाही, चोर मात्र किती जरी तुम्ही सावध असलो का नाही, चोर काय रात्रीच्याला येताना नेहमी 4-5 जण जरी एक जणाच्या कडे उभा राहते, तुम्ही काहीही करा ते हलतच नाही मग.
नाही, ती ती त्यांचा ते भाग असतो, पण एवढ्या गर्दीतनं जरी चोरी करायची असली तर ती त्यांच्या त्यांच्या बुद्धीनं करते चोरी.